Ramakrishna Hari Mauli. Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. चला आज आपण जाणार आहे कराडला जायचं आहे. अं, भारतीच्या दाताचा एक्सरे काढायला निघालोय आज. कराडला घेऊन दिला. अं, शेरडा शेळ्यांच्या पाठीमागाचा गाणे आमचा दादा आमचा जाणार आहे आज. अं, आपण जाऊया तर चला कराडला मित्रांनो. चला तुम्हाला आता शनिवार पेठेत कुठं हॉस्पिटल आहे त्याचं चिठ्ठी दिल्या मला हॉस्पिटल डॉक्टरनी. मंडळ घेऊन आले आमची चिठ्ठी, तर तिला आता घेऊन जाणार आहे आम्ही कराडला दोघं जण. आता इथं काय वाहन गावल त्याच्यावर डिपेंड करणार आहे. वाहन काय गावलं की त्यातनं बसून आम्ही जाणार आपल्या नवरा बायको दोघं जण कराडला. त्याचा एक्स्ट्रा काढून नंतर परत मल्हारपेठमध्ये त्या डॉक्टरच्या तिथं जायचं आणि त्याची गाठभेट घ्यायची आणि ते काय सांगते औषध गोळ्या बघायचं आणि मग त्या औषध गोळ्या गोळ्या घेऊन घरी यायचं मित्रांनो. तर चला असंच आता हळूहळू हळू निघायचं कराडला. मंडळ गेल्या शेडात जनावरांना वैरण टाकायला. एस टी आहे, लोक भरपूर अशी एस टी खचाखच भरल्या माणसाने. लोक बसलेली एस टी धडधड हालत आहे. जस्ट कराड एस टी स्टँडवर पोचलोच आहे. मग समोरच कराड एस टी स्टँडच्या बिल्डिंग आहे, इथून पण दिसती बिल्डिंग. स्टँडवर आलोय मित्रांनो आता आम्ही. आता आम्ही आलोय ते भारतीच्या दाताचा एक्सरा काढायला आणि आता जस्ट एक्सरा काढलाय. स्टँडच्या समोरच आहे शनिवार पेठ म्हणून आणि तिथंच एक्सरा काढलेला आहे. आणि
माझं नाव ऋत्विक प्रमोद झिंबरे.
आणि हे शॉप तुमच्यापाशी चालू असतं सर्व एक्सरा मशीन हे तुम्ही चालू ऑपरेट करता.
हो. हो.
जरा दाखवता का सर मला एक्सरा मशीन तुमच्यातल्या?
हे आपल्या इथे कराडमध्ये प्रथमच आहे आणि कराडमध्ये, हो, कराडमध्ये हे पहिलीच टेक्नॉलॉजी आहे आणि थ्री डी बेस मॉडेलमध्ये हे आपल्याकडे कराडमध्ये पहिल्यांदाच आहे.
प्रथमच आणि पहिल्यांदाच हे असलं, मी पण मी पण पहिल्यांदाच बघितले.
C S three D imaging centre म्हणून हे आपलं मशीन आहे. केअरस्ट्रीमचं मशीन आहे.
म्हणजे हे फक्त दाताचं आणि हा दाताचं दुसरं कुठलं केलं जात नाही त्याचं
हो, फक्त स्पेसिफिक दातांचं थ्री डी एक्सरे वगैरे नाही. ह्याच्यात फक्त दाताचे तुमचे रूट कॅनलचे वगैरे, इम्प्लांट कॅनल, इम्प्लांट आपण जे बसवतो दात, त्याच्या संदर्भातले सगळे स्कॅनिंग आपल्या इथं होतात.
रूट कॅनल्स. हां हां
दातांचा शेप बनवा असला क्लिप लावायचा असेल तर त्याच्या अगोदरचं स्कॅनिंग जे काही असतील ते आपल्या इथे सगळे होतात.
हां हां बरं बरं. असं जर क्लिप बसवायचं तर डॉक्टरकडून बसवायचं ते खर्च वेगळा असतो.
हो, डॉक्टरकडून. फक्त आपल्या इथे काय होतं स्कॅनिंग म्हणजे एखाद्या डॉक्टरांना ट्रीटमेंटच्या अगोदर जे काही लागतात एक्सरे किंवा ट्रीटमेंटच्या नंतर जे लागतात ते सर्व आपल्या इथं होतं.
हां हां, मग ते माहिती पाहिजे ना. म्हणजे जर परत कधी आलं तर बाय चान्स आता काय माहिती, हे जर आपण याला टाकलं ना बरेच लोक याला अटॅच होऊन येतात की अशी वेगळी माहिती थोडीशी पाहिजे,
हो, सोशल मीडियाची आता भरपूर पॉवर आहे, त्याच्यामुळे होऊन जातं.
त्यामुळं बरेच लोक अटॅच होते त्याला.
आणि आपल्यासारखी क्वालिटी मला वाटतं कराडमध्ये कुठेच नाही.
ना नाही खरंच खूप सुंदर क्वालिटी माहिती आहे का आपली स्कॅनरमध्ये जी क्वालिटी मी आता बघितली उभं राहून, पण काढायचं म्हणलं आणि कोणाकोणाला राग येतो असं असतं.
काही नाही प्रॉब्लेम नाही आपलं, तेवढंच मार्केटिंग.
चालते चालते, येऊ का सर?
हो सर.
चला चल. महादेव नॅव्हल्टीमध्ये मी आलोय.
नॅव्हेल्टीज, महादेव नॅव्हेल्टीजमध्ये आलो. मला एक आडवी बॅग घ्यायची आहे, त्यासाठी मी यांच्याकडं अलग अलग क्वा क्वालिटीच्या बॅग असतात तेच बघायला आलो मी. आणि लेडीज शॉप आहे. लेडीज शॉपमध्ये त्यांना गिफ्ट गॅलरी वगैरे आहे, त्याच्यात तिनं बरंच काहीतरी मटेरियल हे का महादेव नॅव्हेल्टी गिफ्ट आर्ट आणि काय काय लिहिले आर्ट बँगल्स म्हणजे बॅग वगैरे सर्व काय याच्यामध्ये इथं मिळतं. अशा रीतीनं यांनी दुकानाच्या पुढे झाड वगैरे लावलेत आणि लहान बाळांची खेळणी सकट लावलेले आहेत. अजून इथं भरपूर अशी कॉस्मेटिक कॉस्मेटिक लावले, स्प्रे वगैरे कॉस्मेटिक लावले आहेत. आणि या महादेव नॅव्हेल्टी बघा, तुम्ही बघू शकता लेडीज साहित्य, स्टेशनरी, गिफ्ट, खेळणी, कॉस्मेटिक, इन्व्हिटेशन बॅग आणि शालेय साहित्य साहित्य मिळतील. कॅलेंडर वगैरे लावले आहेत त्यांनी, बॅग वगैरे इकडे लावले आहेत छानपैकी आणि कॉस्मेटिकचं सगळं साहित्य यांच्याकडे तुम्ही बघू शकता. छोट्या छोट्या व्हरायटी आहेत दुकानामध्ये. हम्म, या साईडला दिसतंय तुम्हाला मंगळसूत्र वगैरे लावले आहेत त्यांनी. कॉस्मेटिक आहेत वस्तू. शेटजी, अं, किती वर्ष झालं आपलं दुकान आहे नावा रस्त्यावरती?
तीन तीन वर्ष तीन
किती? तीन वर्ष झाले. अं, किती तीन वर्ष झालं का शेटजी आपण दुकान आहे चालू ते? तीन वर्ष झालं.
हो.
आणि बॅगेची क्वालिटी किती आहे आपल्याकडे? दाखव की चला चला मला बॅगेची क्वालिटी दाखवा मला. ट्रॅव्हलिंगच्या बॅगा वगैरे आहेत का? अं, हे
बघा.
इथे विशिष्ट प्रकारच्या बॅगा दिसतात तुम्हाला. आता शेटजी बाहेर गेले ते.
खाली
अं, हे इकडे या साईडला कॉप्या वगैरे त्यांनी ठेवल्या तर गिफ्ट गॅलरीसाठी आणि भरपूर असे टॉयज वगैरे इथं आहेत बघण्यासारखं, छान छान वस्तू, चटई मॅट वगैरे आहे. मी आलोय ॲक्च्युली त्यांच्या दुकानात, मला एक बॅग न्यायला. बघ, ही ब्राऊन कलरची बॅग मला खूप आवडल्या आणि ती बॅगच घ्यायला आलो होतो. आता त्यांच्यावर व्यवहार करतो, कितीपर्यंत येणार विचारलं पाहिजे मला, शेटजींना विचारलं पाहिजे. शेटजी, या बॅगेची किंमत किती आहे मला सांग.
दोनशे ऐंशी.
ठीक आहे, दोनशे ऐंशीपर्यंत का?
हे शेळ्यांच्या पाठीमागे आता न्यायला मी हे आज बॅग घेतोय यांच्याकडून. आमचे शेटजी देणार तुम्हाला बॅगाच. थोडी कॉस्ट कमी लावले त्यांनी. आता त्यांना विश्वास नव्हता म्हणून त्यांनी माझा चॅनल बघितला की मी खोटं बोलतोय का काय म्हणून चॅनल बघितला, तर त्यांनी ठीक आहे म्हणले देऊन टाकतो बॅग. तर त्यांनी सांगितल्याप्रमाणे बघू आता किती पैसे घेते ते, आणि पैसे देणार आणि बॅग घेऊन जाणार मी घरी शेळ्यांच्या पाठी न्यायला रोज राहणार मला. का तर माझ्याजवळ बॅग नसल्यामुळे मला पाणीच मिळत नाही दिवसभर प्यायला. माल रानात कुठं शेळ्या घेऊन गेले की पाणी नसतं प्यायला, म्हणून ती बॅग घेतली आहे पाणी पिण्यासाठी. माझे परमित्र गणपतराव आमच्या आता येते आता ते सातारला असते तर गणवाडी सासरवाडीचं आमचं, त्याच्या अगोदर आमचं मित्र आहे तिथे बरं का, चांगलं मित्र आहे ते. लहानपणापासून आम्ही एका जागा खेळले. आणि आमची नावलची मामा मंडळी इकडे सगळी केस विस कापायचं, त्यांचं स्वतः दुकान आहे इकडं. आणि बाबा बसले तिथं दुकानात. आता चाललोय, त्यांनीच मला मल्हारपेठवरनं गाडीहून आणली. आता निघालोय आम्ही घरी. चला चला गणपतराव गाडी घ्या चला. मित्रांनो कराडवरून मी आत्ताशी घरी आलोय आणि हे जरा हत्ती घासाची पाणी करायला कसा फुटलाय, चांगला बिगला फुटला असला तर उद्याच्याला डोक्यात आहे की ह्याला पाणी लावायचं आणि पाणी पाजून खात वगैरे टाकून हत्ती घास बांगलून घेतलाय मंडळीनं. आणि हत्ती घास बांगलून झाल्यानंतर आता खात मारून पाणी पाजून वाडीला ठेवायचा, काढायचा नाही. जर हा माझा व्हिडिओ मित्रांनो जर तुम्हाला आवडला असला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. रामकृष्ण हरी माऊली.